अरे भाऊ, नको डोक्याला ताण देऊ.
अरे इकडे पाय ना रे. कोण बोललं बाई देव? अरे नेमन पाय. काय चालू आहे?
बस फवारणी चालू आहे.
बर बर, कोणती फवारणी मारताय तुम्ही आता?
आम्ही आता उरलेला मारतोय. कोणतं औषध चालते? अपेक्ष काय ते?
हे आमचे ग्रामपंचायत सदस्य मकसूद भाऊ तडवी, भावी उपसरपंच. हे आमचे ज्येष्ठ नेते एक.
भावीनी लगे एकनाथ खडसे. एकनाथ खडसे त्यांना वगळून टाकण्यात आलेले, त्याच्यामुळे मी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे.
हे आता आमच्या गावचे भावी सरपंच असणार आहे.
नगर भाऊ, घरच्या भाकरी कुठे तरी खायला लागला मला.
यंदा पावसाबद्दल काय सांगू शकता तुम्ही?
यंदा खूप पाऊस कमी आहे, त्यामुळे शेतकऱ्याचे बहुत नुकसान झालेले आहे. <laughs> बरा पंप पण चाला हे पाणी एवढं ती.
यांनी पुरा 14वा वित्त आयोग खाऊन टाकलेला आहे.
अजून ग्रामपंचायतीमध्ये अधिकारी.